नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा वरून आदेश देण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींचे पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहेत. तर बघा संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती खरी आणि लाईव्ह पाहायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा यामध्ये वरून आदेश देण्यात आले आहेत. तात्काळ जे पैसे ते तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा पुढे पैसे न येण्याचे कारण सांगितलेले आहे. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्या महिलांनी तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचे जे पैसे न येण्याचं कारणच या ठिकाणी स्वतः माननीय मंत्री महोदयांनी सांगून टाकलेलं आहे. तर बघा तुम्हाला पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, तुम्हाला कारणच या ठिकाणी पाहायला मिळून जाईल. तुम्हाला या ठिकाणी कळून जाणार आहे की तुमचे पैसे का येत नाहीत, कारणच सांगून टाकलेलं आहे. तर बघा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला कारण या ठिकाणी कळून जाईल तुमचे पैसे का आलेले नाहीत. आणि जर तुमचं सगळं काही ओके असेल, जे काही कारण आहे त्या कारणांमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. आणि जर पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारणच सांगितलेलं आहे. पुढे बघा पंधराशे व चार हजार पाचशे रुपये अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा होणार आहेत. यावेळेचा जो काय हप्ता येणार आहे त्यामध्ये. आणि बघा सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी, ही जी काही योजना आहे, ज्या महिलांनी चांगल्या पद्धतीने ही योजना राबवलेली आहे त्या महिलांसाठी देखील खुशखबर आहे. बघा अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांसाठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. सर्वात मोठी खुशखबर अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांसाठी असणार आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल, आशा सेविका असाल तर कमेंट बॉक्समध्ये लगेचच लिहून पाठवा, मी अंगणवाडी सेविका आहे, आशा सेविका आहे म्हणून. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे नाही मिळालेले त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायचे पैसे मिळालेले नाहीत म्हणून, त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची माहिती असणार आहे. तर बघा संपूर्ण माहिती जी आहे ती आपण स्वतः या ठिकाणी पाहणार नाही, म्हणजेच मी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे पुरावे या ठिकाणी दाखवणार नाही, स्वतः संपूर्ण माहिती आपण लाईव्ह पाहणार आहोत. बघा ही जी काही संपूर्ण माहिती आहे ती आपण लाईव्ह पाहणार आहोत. स्वतः महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीजी तटक तटकरे यांनी स्वतः माहिती सांगितलेली, तीच माहिती आपण लाईव्ह या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊया. माननीय मंत्री महोदय अदितीजी तटकरे यांनी काय म्हटलेले आहे तुम्ही स्वतःच्या या ठिकाणी पाहून घ्या. तर बघा संपूर्ण माहिती बघा.
अ, महाराष्ट्र सरकारने पण अ, महिलांसाठी योजना सुरू केलेली आहे, त्याची खूप अ, तीव्रतेने अंमलबजावणी होत आहे. कशा द- अ, पद्धतीने पुढे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणखी विस्तारत जाणार आहे, काही नवीन नियोजन?
अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास अ, जुलै महिन्यातील आम्ही एक कोटी अ, सात लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये एकतीस ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास बावन्न लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आत्तापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे दोन कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत शंभर टक्के पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे अडीच कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी एकतीस एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार हे
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही एक जुलै ते एकतीस ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
सप्टेंबर आणि ऑक्टो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा
कुठेतरी योजना.
ऑक्टोबरचे अर्ज.
जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का? कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जे आहेत त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट एक ते ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा बावन्न लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला पंधराशे जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीनं व्हावा. आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. स्वतः माननीय मंत्री महोदय अदिती तटकरे यांनी स्वतः लाईव्ह संपूर्ण माहिती सांगितलेली. कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही, खरी आणि लाईव्ह माहिती तुम्ही पाहिलेली आहे. स्वतः मंत्री महोदयांनी त्यांच्या तोंडून संपूर्ण माहिती सांगितलेली. अजूनही काही महत्त्वाची माहिती त्यांनी सांगितलेली आहे लाईव्ह, त्यांचं जे काही बोलणं आहे ते आपण पाहणार आहोत. तर बघा, मंत्री महोदय अदितीजी तटकरे यांनी अजून काय माहिती सांगितलेली आहे, पैशांचे जे काही वाटप आहे ते कधी होईल, कोणत्या दिवशी होईल, त्याच्या संदर्भात देखील त्यांनी माहिती सांगितलेली आहे. तर त्या संदर्भात देखील अजून एक त्यांचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो देखील बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. बघा.
पूर्वी शहापूर जिल्ह्यामध्ये गेली, तिथं मला एक महिला भेटली, घरकाम करणारी महिला, म्हणजे लोकांच्या घरामध्ये जाऊन धुणी भांडणी करणारी महिला. प्रत्येक घरातून आठशे नऊशे आठशे नऊशे असे मिळतात, जेमतेम साडेतीन चार हजार माझ्या हातात येतात. त्यातून घर खर्च करून मी त्या मुलाची शिक्षणाची फी भरत होती. मला झेपत नव्हतं म्हणून मुलीला मी शाळेतून काढलं. तुमची दर महिन्याची ही पंधराशेची योजना आली, मी माझ्या मुलीचं नाव परत शाळेत नोंदवते. हा फरक आहे या सन्मान निधीचा. ज्याच्याकडे सगळं आहे ना त्याला या गोष्टीची जाणीव नसते, पण ज्याच्याकडे नाहीये त्याला कळतं की आपण पंधराशे मध्ये काय करू शकतो.
माझ्या मतदारसंघामध्ये एक तळ्यासारखा छोटा तालुका आहे, छोटी छोटी गावं आहेत तिथे, तिथे एकच बाजारपेठ आहे. मी त्या दिवशी त्या बाजारपेठमध्ये गणपती सार्वजनिक उत्सव मंडळाला भेट द्यायला गेली. मला त्या बाजारपेठमधले सगळे व्यापारी येऊन म्हटले, ताई आम्ही आभारी आहोत की तुम्ही ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. मी म्हणलं अरे हे तर सर्व पुरुष आहेत, कदाचित घरातल्या त्यांच्या बायकांनी त्रास द्यायचा कमी केला असेल म्हणून हे आभार मानायला आलेत की काय. तर मी त्यांना विचारलं तुम्ही का आभार मानताय? ते मला म्हटले ताई तळ्यासारख्या छोट्या तालुक्यात दर महिन्याला अकरा लाख निधी येतोय, कारण तिथं साडेसात हजार लाभार्थी आहेत, म्हणजे दर महिन्याला पंधराशे येत आहेत, जवळपास अकरा सव्वा अकरा लाख निधी हा तळासारख्या छोट्या तालुक्यामध्ये पडतोय. आणि जसे पंधराशे यांच्या अकाउंटला डीबीटी झाले, दुसऱ्या दिवशी या सगळ्या मार्केटमध्ये खरेदीला होत्या. म्हणजे आपोआपच मार्केटमधली वर्दळ वाढली. म्हणजे कशा पद्धतीनं आर्थिक चक्र फिरतं हे यातून आपल्याला निश्चितपणाने लक्षात येतं. आज मी मगाच्या एका कार्यक्रमामध्ये म्हटली की शिक्षणामध्ये कोकणाचं पॅटर्न आणि लातूरचं पॅटर्न ओळखलं जातं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये नागपूरचं पॅटर्न ओळखलं जाणार आहे. याचं कारण तुम्हाला सांगते. आज नागपूर शहरातील जिल्ह्यातील तीन हजार महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो लाभ मिळतो त्याच्यातून त्यांनी सोसायटी तयार केलेली आहे, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी केली आहे आणि पंधराशे त्यांच्या अकाउंटला जातात. याच्यापैकी दर महिन्याला हजार हजार ते या सोसायटी कॉर्पोरेटिव्ह सोसायटीमध्ये ठेवणार, म्हणजे तीन हजारचं तीस लाख भांडवल आणि त्यातून त्या बचत गटांना कर्ज देऊन ते व्यवसाय. माझ्या माता भगिनींना माझी विनंती राहील की या योजनेचा लाभ आपल्याला अधिकाधिक घ्यायचा आहे, पुढे सुद्धा घ्यायचा आहे. आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्येही रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना सप्टेंबरच्या अखेरपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करा. आणखीन कोणाचे अकाउंट आधार कार्ड आणि बँक लिंक झालेलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही खाती अशी आहेत की आधार कार्ड त्या महिलेचं आणि अकाउंट भावाचं किंवा पतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळत मिळत असताना अडचणी येतात. त्याच्यामुळे ज्या माता भगिनीचं आधार कार्ड आहे तिचंच अकाउंट त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे. अशा पद्धतीची ही योजना.
तर बघा, संपूर्ण माहिती आपण स्वतः मंत्री महोदय अदिती तटकरे यांच्या तोंडूनच संपूर्ण माहिती खरी आपण पाहिलेली आहे. संपूर्ण माहिती खरी आहे, कुठल्याही पद्धतीने आपण माहिती सांगितली नाही, स्वतः माहिती मंत्री महोदयांनी सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्यावर विश्वास ठेवायचाच आहे. पुढे पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल एक कोटी साठ लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आला असून ही योजना यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनाही नवरात्रीत प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभाग घेणाऱ्या सर्व महिलांचे आभार व्यक्त केले आहेत. पाहू शकता बघा, माननीय मंत्री महोदयांनी अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना देखील आनंदाची बातमी दिलेली आहे. नवरात्रीत आता बघा नवरात्र उत्सव देखील सुरूच होईल, गणेशोत्सव संपलेला आहे, लवकरच नवरात्र उत्सव सुरू होईल. तर त्या नवरात्र उत्सवामध्ये अंगणवाडी सेविका त्यासोबतच आशा सेविकांना देखील जो काही प्रोत्साहन भत्ता आहे पन्नास रुपये प्रति अर्ज प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार होता. बघा पन्नास रुपये प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये देण्यात येणार होते अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांसाठी, तर तो देखील नवरात्रीमध्ये वितरित केला जाणार आहे. तर बघा अंगणवाडी सेविका जर तुम्ही असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अंगणवाडी सेविका लिहून पाठवा, आशा सेविका असाल तर कमेंट बॉक्समध्ये आशा सेविका लिहून पाठवा, कारण तुमच्यासाठी सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाची खुशखबर आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली गेली आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळत असतात. सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ देखील लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा, सर्वांना ही माहिती कळायला पाहिजे. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.